कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई मी कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई मी कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई मी कोलाटीन झाले,
झाले बाई कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई कोलाटीन झाले,
कोलाटीन झाले बाई कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई कोलाटीन झाले. कोलाट्याचा खेळ कोणाकोणाला पाहायचा आहे? हात वर करा. कोणाकोणाला पाहायचा आहे? कोणाकोणाला पाहायचा आहे कोलाट्याचा खेळ? कोणाकोणाला पाहायचा आहे? हा, देव कोणाकोणाला पाहायचा आहे? कोणाकोणाला पाहायचा आहे देव? देव काही तसा दिसत नाही मेल्याशिवाय, नाही तुम्हाला माहित आहे, म्हणून तर तुम्ही हात नाही वर करू राहिले. मला माहित आहे, काही हरकत नाही. हे कोलाटीन होय आणि हे आपल्या गावात आली, हे आपल्या गावात आली आणि हिचा खेळ दाखवायला आली. मग हे काय म्हणते? कोलाटीन झाले मी, कोलाटीन झाले, कोलाटीन झाले मी, कोलाटीन झाले, कोलाटीन झाले. दूर दूर सरका. ए कोलाटीन झाले मी, कोलाटीन झाले, कोलाटीन. वा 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 वा, टाळी वाजवा सर्वांनी. कोलाटीन
कोलाटीन झाले मी कोलाटीन झाले, कोलाटीन झाले मी कोलाटीन झाले, कोलाटीन झाले मी कोलाटीन झाले, कोलाटीन झाले मी कोलाटीन.
पा मागे मागे सरका, कारण हे कोलाटीन होय, हे काही कोणाचं ऐकत नाही. वा, मागे मागे सरका. ओ कोलाटीन बाई, कुठून आल्या तुम्ही? कोणा गावच्या?
मूर्तिजापूरून.
बापा रे, मूर्तीच्या पुढे शुक्रवार बाजारात केला काय खेळ?
हो.
शुक्रवार बाजारात केला काय खेळ?
हो हो.
मग तिकडे काही जमलं नाही, चालल्या सांगवा मिळले नाही. कोलाटीन झाले बाई, कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई, कोलाटीन झाले,
झाले बाई कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई कोलाटीन.
आणि हे कोलाटीन फक्त काळीच फिरवत नाही बरं, हे कोलाटीन फक्त काळीच फिरवत नाही, मोठे कलाकार आहे कोलाटीन. वा वा वा, कोलाटीन झाले बाई, कोलाटीन झाले,
कोलाटीन झाले बाई, कोलाटीन झाले, कोलाटीन झाले बाई, कोलाटीन झाले. ए चिचीच्या झाडाला बांधलाय घोडा न कोलाटी आली हो कोलाटी आला, कोलाटी आली हो कोलाटी आला, कोलाटी आली हो कोलाट आला, कोलाटी आली हो कोलाट आला.
कोलाटी आली ओ कोलाट
चिचीच्या झाडाला बांधलाय घोडा, कोलाटी आला हो कोलाटी आला, कोलाटी आला हो कोलाटी आला,
हा कोलाटी आला हो कोलाटी आला, कोलाटी आला हो कोलाटी आला. वा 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 वा, आपल्याच गावचे कलाकार. आणि या कोलाटीनले ओळखलं काय तुम्ही? ओळखलं काय? एक खेप चेहरा दाखवा कोलाटीन बाई तुमचा. पुढे व्हा थोडचा पुढे, काष्टा निसटला द्यायचा. हा पुढे व्हा, पुढे व्हा, पुढे व्हा ना. कोलाटीन ओळखली काय? ब्रह्मरंध्री मिळाले आता अमृत लोंढा, मग तो अहंकार मेघा त्यांनी भुलविली सोंगा. कोलाटीन झाले मी, कोलाटीन झाले, कोलाटीन झाले मी, कोलाटीन झाले,
कोलाटीन झाले मी कोलाटीन झाले, कोलाटीन झाले मी कोलाटीन झाले. डोलू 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 झाले, कोलाटीन झाले मी कोलाटीन झाले, कोलाटीन झाले मी कोलाटीन झाले. खाऊ खाऊ जराशे जाळे हे झाले न कोलाटे झाले, कोलाटे झाले, कोलाटे आले हो कोलाटे आले.
आले हो कोलाटी आले, आपल्या गावात कोलाटी आले.
आपल्या गावात कोल्हाटी आले, आपल्या गावात कोल्हाटी आले. वासना बायको शेजारीनं झगडा घाली मोठा दारुणा, तिच्या पायी नागवना घरी बुडविली एका जनार्दनी. कंगाल जोशी होरा सांगतो लोकाशी, ज्या शरण फोक विचारुणी. अशी ही कोल्हाटीन प्रत्येकाला जणू काही सांगत आहे, जर जीवनामध्ये व्यायाम केला तर तुम्ही तंदुरुस्त राहाल, नाहीतर जीवनाला बिघडून टाकाल. म्हणून जीवनामध्ये काय करा, योगा करा. तुम्ही रोज करता का योगा? कपडे हेच असतात का मग?
आता कोणते घालू मग?
हा नाही नाही, योगासाठी कोणते असतात?
आता कोणते घालू? योगासाठी असतात ना आपले
कोणते?
टी शर्ट पण मुळा.
टी शर्ट आणि बरमोडा.
हा,
नाही मग म्हणून तुमची तब्येत तंदुरुस्त आहे नाही काय? या कोलाटीन दाखवा बरं तिकडे तोंड एक.
याच्यात भारी चाललं ना हे,
हा
जमून राहिलं बरोबर.
वा वा वा, तरी मस्त केलं तुम्ही, सर्वांनी टाळी वाजवा. कोलाटीनं आले बाई, कोलाटीनं आले, कोलाटीनं आले बाई, कोलाटीनं आले,
कोलाटीन आले बाई कोलाटीन आले, आपल्या गावात कोलाटीन आले, कोलाटीन आले बाई कोलाटीन आले, सांगव्या मेळात कोलाटीन आले,
सांगवा मेळात कोलाटीनं आले, सांगवा मेळात कोलाटीनं आले.
सांगव्या मेळात कोलाटीन आले, सांगव्या मेळात कोलाटीन आले, कोलाटीन आले भाऊ कोलाटीन आले, सांगव्या गावात कोलाटीन आले, कोलाटीन आले.
कोलाटीन आले बाई कोलाटीन.
हा काही हरकत नाही. सुंदर अशी कला आपले राधेश्याम दादा सोळंके. मला कल्पना आली की मी म्हटलं कोलाटीन bharud हे यांनाच द्यावं लागेल, कारण हे आता म्हणजे शरीर वाढल्यामुळे ते करू शकत नाहीत, पण पहिले मस्त उड्या मारत जा तुम्ही लहानपणी. हो, बरोबर आहे, हरकत नाही. आता पुढच्या bharud.